नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आमदार बबनराव शिंदे यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे तुतारी किंवा अपक्ष निवडणूक लढवणार. महायुतीचा विषय संपलाय असं म्हणत आमदार बबनराव शिंदे यांनी आपला मुलगा रणजितसिंह शिंदे तुतारी किंवा अपक्ष निवडणुकीच्या मैदानात उतरवणार असा निर्धारच व्यक्त करत ही घोषणा केल्याचं पाहायला मिळत आहे. माढा विधानसभा मतदारसंघात अजित पवार गटाचे आमदार बबनराव शिंदे हे विद्यमान आमदार आहेत. गेल्या 6 टर्मपासून आमदार म्हणून निवडून येत असल्याने माढ्यात त्यांनी मोठी राजकीय ताकद असल्याचं पाहायला मिळत आहे. बबनराव शिंदे हे आता निवडणूक लढण्यासाठी इच्छुक नसून त्यांना त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे यांना राजकीय आखाड्यात उतरवायचं आहे. तर शरद पवारांकडे तिकिटाची मागणी केली आहे. ते तिकीट देतील की नाही हे मला माहीत नाही, पण यंदाच्या निवडणुकीत माझा मुलगा रणजितसिंहला शरद पवारांनी तिकीट दिले तर ठीक, नाहीतर अपक्ष निवडणुकीला सामोरे जाईल असं बबनराव शिंदे म्हणाले. दरम्यान बबनराव शिंदे हे शरद पवारांच्या भेटीसाठी गेले होते. या भेटीनंतर बबनराव शिंदे यांनी आपल्या पुत्राला निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यासंदर्भात मोठी घोषणा केली. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवारांना हा मोठा राजकीय धक्का आहे.
मी साहेबाला भेटून आलो. तिकीट मिळणार आहे का नाही मला माहीत नाही, साहेब काय करणार आहेत मला माहीत नाही, पण ह्या निवडणुकीमध्ये मी रणजितला जर साहेबांनी तिकीट दिलं ठीक, नाही दिलं तर मी अपक्ष उभा करणार आहे, एवढं मी आपल्याला सांगतो.
तुम्ही मागणी केली आहे का पवार साहेबांकडे?
पवार साहेबाकडे माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मागणी केली.